रविवारी रात्री झालेल्या वादळी वाऱ्यामुळे आदिवासी वस्तीवरील एकाच कुटुंबातील चौघांचा जागीच गुदमरून मृत्यू झाल्याची घटना यावल तालुक्यातील थोरपणी येथे घडली असून सुदैवाने आठ वर्षीय बालक बचावला आहे. संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये रविवारी दिनांक सव्वीस मे रोजी संध्याकाळ रोजी यावल तालुक्याला वादळी वाऱ्याचा फटका बसला. यात अनेक गावांमधील शिवारांमध्ये असलेले पीक जमीनदोस्त झाले असून शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी H P N news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सोसाट्याचा वारा सुटल्यामुळे नानसिंग गुला पावरा यांचे कुटुंब हे दरवाजा बंद करून घरात बसले होते. इतक्यात वादळामुळे त्यांचे घर कोसळल्यामुळे नानसिंग, त्यांची पत्नी आणि तीन मुले असा एकूण पाच जण ढिगाऱ्याखाली अडकले. त्यांना श्वास घेण्यासाठी अडचणी आल्या. त्यामुळे गुदमरून नानसिंग गुला पावरा वय अठ्ठावीस वर्ष, त्यांची पत्नी सोनुबाई नानसिंग पावरा वय बावीस वर्ष, तसेच रतिलाल हा तीन वर्षाचा मुलगा तर बालीबाई ही दोन वर्षांची मुलगी जागीच ठार झाली. ढिगाऱ्याखालून याच कुटुंबातील शांतीलाल नानसिंग पावरा वय वय वर्ष आठ हा बाहेर पडल्याने त्याचे प्राण वाचले. थोरपाणी येथील दुर्घटनेची माहिती मिळताच तहसीलदार मोहनमाला नाझरकर आणि पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह थोरपाणी या पाड्यावर धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत मृतदेह ढिगाऱ्याखालून काढून शवविच्छेदनासाठी यावल येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले आहेत. मयत नानसिंग पावरा यांचे नातेवाईक दाखल झाले आहेत.